नमस्कार. हा पाच आणि सहा तारखेचा व्लॉग आहे. आम्ही गेल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशीचा आणि तिसऱ्या दिवशीचा हरतालिकेच्या हरतालिकेच्या दिवशीचा. तर हा सकाळचा नाश्ता आहे आणि बाहेरून आणलेली भजी होती, ती माझ्यापुरतीच राहिलेली, बाकी सगळ्यांनी खाल्ली. आणि ही सकाळी अशी छान पूजा झालेली देवाची. ही आमची देवाची खोली आहे. हे गणपती यायच्या अगोदरचं आहे. छान पूजा झालेली. आणि ही अशी आमची देवाची खोली आहे. बाहेरच्याच साईडला आहे, पडवीमध्ये. हा माझा भाऊ आहे, काकांचा मुलगा, जो फोडणीचा भात मस्त असा बाहेर बसून एन्जॉय करतोय. हे आमचं जुनं बाकडं आहे, फार जुनं आहे ते, आजोबांच्या काळातलं आहे. आणि तो मस्त त्याच्यावर बसून बाहेर असा खळ्यामध्ये बसून निसर्गाचा आनंद घेत मस्त भा फोडणीचा भात खातोय. आणि मग ही आमची मनी ब्याव. आणि हे आमच्या घरासमोरील सुंदर असं हिरवंगार दृश्य, खूप मनाला प्रसन्न करणारं वातावरण होतं गावी. आणि त्यामध्ये रिमझिम रिमझिम मध्ये मध्ये पाऊस पण होता. हा माझा भाऊ आहे, नवीनच ढोलकी घेतली आहे, तो जरा प्रॅक्टिस करतोय वाजवण्याची, म्हणजे असंच वाजवतोय, टाइमपास चाललेला आहे. आणि आम्ही सगळेजण असेच बसलेलो. आणि अजून आमच्या म मंडळी यायची आहेत काही मुंबईवरून. आम्ही जेवढी पण होतो तेवढी बसलेलो. आणि हे आमचे पाहुणे झाडावरचे जे आवेले आलेले होते तेव्हा. आणि आम्ही जसं जसं बोलावलं होतं तसं तसं त्याचा रिप्लाय चाललेला, ओरडत होता तो पण, मध्ये मध्ये आवाज करत होता. <laughs>
ते उलटा हे करते.
हल्ली गावी खूप माकडांचा हे वावर वाढलेला आहे आणि घराजवळच झाडं असल्या कारणाने ते सतत असतातच.
बाबा.
आणि मस्त असा रिमझिम रिमझिम पाऊस पण पडत होता. छान सुंदर असं वातावरण आहे गावी होतं. संध्याकाळी फायनली आमच्याकडे गणपती आदल्या दिवशी आणले जातात. तर हे गणपती आणण्यासाठी गेलेले होते म्हणजे भाऊ आणि वडील आणि काका. तर मी वाटच बघत होती त्यांची कधी येतात ते. तोपर्यंत असं हे मस्त रस्त्यावरून, घराच्याच बाजूला रस्ता आहे, तर रस्त्यावरून असं शूट करत होते मी थोडंफार. आणि फायनली आमच्या गणपतीचं आगमन झालेलं आहे. सगळेजण असे गणपती घेऊन येतात. तर गणपती जास्त लांब जायचं नाही, जावं नाही लागत, वाडीमध्येच आहे. जवळ असल्याकारणाने चालतच घेऊन आले. आणि गणपती आमच्याकडे पण आदल्या दिवशी आला होता, त्यामुळे आदल्या दिवशीच आम्ही संध्याकाळी गणपती आणलेला आहे. मी अशी थोडेफार शूट करत होती असंच रस्त्यावर वाट बघून बघून. आणि हे गणपती घेऊन आलेले आहेत. गणपती बाप्पा मोरया. गणपतींचं आगमन होत आहे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
चल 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 चला काढा दोघांनी.
अशा प्रकारे आमचे गणपती आले येत आहेत घरी. माझी आई आहे. अमर फोटो.
तुम्ही हात लावला की झालं.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
इथे इथे पुढे पुढे पकडायला नाही. ठेव.
असते.
ही लाईट लाव रे ए.
गणपती बाप्पांचं दर्शन मी तुम्हाला उद्याच्या भागा उद्याच्या ब्लॉगमध्ये दाखवेन. आज फक्त गणपती आगमनाचा तुम्हाला ब्लॉग दाखवते, कारण क उद्याच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला गणपती आगमन आणि पूजाविधी सगळंच दाखवेन.
गणपतीच्या मोदक हातातनं मोदक घेऊन फिरतोय.
हा मस्त गणपतीचा मोदक घेऊन फिरतोय.
हे ताई साईडला वाटतं.
आता हे आमचं डेकोरेशन चालू होतं रात्री, सगळे भाऊ मिळून डेकोरेशन करत होते. आम्हाला ह्या असेच पताके आवडतात, चौकोनी आकाराचे. आम्ही हे गावीच, मग मुंबईला भेटतात की नाही माहीत नाही, पण मुंबईला आम्ही शोधले पण काही ठिकाणी नाही मिळाले, मग आम्ही ते गावीच घेतले. आणि आम्हा खूप छान वाटतात असे पताके. दरवर्षी आम्ही अशाच प्रकारचे पताके घेतो आणि अशाच प्रकारे लावले जातात. मधल्या भागामध्ये हे थोडंसं आहे ना, फॅन असल्याकारणामुळे थोडं वरती घ्यावं लागतं, त्यामुळे दोरी बांधून हे थोडं वरती घेतले जातात ते पताके, जेणेकरून फॅनला अडकून ते फाटू नयेत.
बाकीचे असे मस्त बघत बसलेले होते, जे करत होते ते करत होते, बाकीचे सगळे बघत होते. नंतर हे सगळं मी टाईम लॅप्समध्ये शूट केलेलं आहे, कारण खूप मोठी शो हे झालं असतं, ब्लॉग झालं असतं, कारण बरंच होतं काही ना काही करायचं आणि त्यामध्ये मध्ये मध्ये थोडासा वेळ घेऊन घेऊन सगळेजण करत होते. आणि हे लाईटिंग वगैरे चाललेली होती दरवा याच्या देवाच्या खोलीला. अशा प्रकारे डेकोरेशन संध्याकाळी चालू होतं. सगळेजण एकमेकांचा विचार घेऊन थोडं थोडं करून करत होते. त्यामुळे आमचा दादू म्हणजेच मोठा दादा आहे तो, त्याला आम्ही दादूच म्हणतो, त्या तो उंच असल्याकारणामुळे त्याची हेल्प खूप होत होती. आम्ही त्यानेच ऑलमोस्ट त्यानेच केलं आहे सगळं डेकोरेशन. लाईटिंग वगैरे लावायचं काम त्या तोच करत होता सगळं. हे टाईम लॅप्समध्ये सगळं डेकोरेशन चालू होतं, तर तुम्ही पहा कसं चाललं आहे ते.
तर थोडंफार डेकोरेशन आपलं झालेलं आहे, अजून थोडंसं बाकी आहे, ते हळूहळू होतच राहील. ब्रेक टाईम हे थोडं डेकोरेशन व्हायच्या अगोदरचंच आहे. अगोदर तर हे सगळ्यांसाठी नाश्ता बनवलेला, साबुदाणे वडे, हरतालिका पण होती, तर सगळ्यांसाठीच झाले मग साबुदाणे वडे. आणि सगळेजण काम पण करत होते, तर भूक पण लागलेली. मी बाहेर येईपर्यंत मी तळत होती साबुदाणे वडे, मग बाहेर येईपर्यंत यांनी फस्त केले. आणि ही आमची माटी जी सजली आहे मस्त अशी. तर अशा प्रकारे ऑलमोस्ट डेकोरेशन होत आलेलं. त्याच्यानंतर थोडंसं फायनल काय बाकी थोडंफार होतं, बाकी ऑलमोस्ट झालेलंच होतं. तर हे डेकोरेशन आणि आगमन हा सगळा आजचा व्हिडिओ होता. तर कसं वाटलं तुम्हाला नक्की कळवा. अशा प्रकारे हे सगळं अस्ताव्यस्त होतं सामान. तर बाकी भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.